चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत कसं बनवायचं नैवेद्यासाठी ही रेसिपी आज आपण इथे बघतोय. त्यासाठी अर्धा किलो वांगी घेतलेली, जी छोट्या साईजची वांगी असतात ती घेतलेली आहे. तुम्हाला इथे जर मोठी घ्यायची असेल तर मोठी घेऊ शकता. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, थोडेसे कच्चे शेंगदाणे, दोन टोमॅटो, दोन कांदे, कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे. आलं लसणाचा ठेचा इथे मी बनवून घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा. त्यानंतर ना वांगे आणि टोमॅटो अशी चिरून घ्यायची आहे. पळीवर तेल घालून कढईमध्ये आपल्याला वांगे आणि टोमॅटो चांगले डाग पडेपर्यंत थोडंसं मीठ घालून इथे शिजवून घ्यायचे. अगदी पाच सहा मिनिटामध्ये ही शिजली जातात. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे डाग पडलेले. शक्य असेल तर तुम्ही गॅसवरती जाळी ठेवून वांगी भाजून घेऊ शकता किंवा चुलीवरती आरामध्ये सुद्धा तुम्ही ही वांगी भाजू शकता. त्यानंतर ना एक कांदा चिरून घेतलेला आहे. दोन पळ्या तेल घालून जिरी मोहरी, कांदा, कढीपत्ता घालून परतून घ्यायचा आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो ठेचा यामध्ये घालायचा आहे. शेंगदाणे घालायचे, हळद, हिंग आणि गरम मसाला यामध्ये घालून कांद्याची पात आपल्याला यामध्ये घालायची. कांद्याची पात घालून आपण हा ठेचा आज बनवून घेतोय. परतून घ्यायचं आहे. नंतर ना वांगे आणि टोमॅटो जे आपण परतून घेतलेले ते घालायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित हलवून घेतल्याच्या नंतरनं मॅचरने आपल्याला वांगे आणि टोमॅटो चांगले असे फोडून घ्यायचे. व्यवस्थित हलवून दहा मिनटं वाफेवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय छान असा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा घालून वांग्याचं भरीत बनवून.